आरक्षण ही Chhagan Bhujbal आंची मक्तेदारी नाही. भुजबळांचं ऐकून मराठ्यांवरती अन्याय कराल तर 288 पैकी एकही सरकारचा उमेदवार निवडून येऊ देणार नाही, असा इशारा मनोज जरांगे पाटलांनी दिला. हिंगोलीतील शिवनेरी चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅलीला सुरुवात झाली. ओबीसींचा जो नेता मराठ्यांच्या विरोधात काम करेल त्याला पाडायचं म्हणजे पाडायचंच, असं आवाहनही त्यांनी केलं. तू कितीही पैसे वाट, तुला पाडल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा त्यांनी धनंजय मुंडेंचं नाव न घेता दिला.
मराठा समाजाचा हा आक्रोश आहे. मराठा समाज स्वतःच्या मुलाच्या न्यायासाठी रस्त्यावर आलाय. एकट्या Chhagan Bhujbal च्या ऐकून तुम्ही जर मराठ्यावर अन्याय केला तर याद राखा, maharashtra किंवा आरक्षण Chhagan Bhujbal ची मक्तेदारी नाहीये. Chhagan Bhujbal चं ऐकून जर मराठ्यावर अन्याय करण्याचा प्रयत्न केला तर 288 पैकी एकही उमेदवार सरकारचा निवडून येऊ देणार नाही. सरकारनं आता शहाणपणाची भूमिका घेणं गरजेचं आहे. समाज मोठं करण्यासाठी लढायला निघालोय. माझ्या समाजानं खूप वेदना सहन केल्या, खूप त्रास सहन केला. माझ्या मायबाप समाजानं लेकरं शिकून खूप मोठे व्हावे ते स्वप्न बघितले. त्या आरक्षणामुळे माझ्या समाजाचे लेकरं नाही मोठे होत. मला सरकारनं उघडं पाडायचं ठरवलंय. माझी या समाजापुढं या हिंगोलीचा महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला हात जोडून विनंती आहे, मला उघडं पडू देऊ नका. यांनी ठरवलंय की मला उघडं पाडायचं आणि मनोज जरांगे जर लांब गेला तर मराठा समाजाला इतका निष्ठावान कुणीच मिळू शकणार नाही. याला संपवा, याला बदनाम करा, पण याला संपवा. यांनी मला उघडं पाडायचं ठरवलंय. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती, आपला समाज मोठा होईपर्यंत उघडं पडू देऊ नका. मला तुमच्या पाठबळाची आणि आशीर्वादाची गरज आहे. ओबीसीचा जो नेता मराठ्यांच्या विरोधात काम करा, गोरगरीब मराठ्यांना त्रास देईल, त्याला या निवडणुकीत काय पाडायचं म्हणजे पाडायचं.
त्याला कधीच निवडून येऊ द्यायचं नाही. आणि आपल्या तोंडातून एकदा आपण बोललो आणि आपली जर गोळी सुटली, ओबीसीचा नेता किती ताकदीने उभा राय पाळणाच म्हणून समजायचं. किती पैसे वाटेल, तू रेल्वे भरून आण, तुला जर नाही पाडलं तर पुन्हा हिंगोलीत यायचो नाही. महाराष्ट्रातला कोणताही नेता असो, माझ्या गोरगरीब मराठ्याला त्रास दिला की त्यो नेत्याच्या हातात राजकीय पावर ठेवायची नाही. पाडायचं म्हणजे पाडायचं, जसे मराठ्यांनी काही पाडले तसे. पुन्हा जर कुमकुमी जिरली नसली तर राहिलेल्यांची विधानसभेत जिरणार म्हणजे जिरणार.